सिद्धार्थ फाउंडेशन आयोजित विद्यार्थी गुणगौरव सोहळा उत्साहात संपन्न. माजी नगरसेविका प्रीती दिनेश म्हात्रे व माजी सरपंच ॲडव्होकेट दिनेश म्हात्रे यांच्या प्रेरणेतून सिद्धार्थ फाउंडेशन यांच्यातर्फे कामण, कोल्ही, चिंचोटी आणि पोमण विभागातील दहावी, बारावी तसेच पदवी परीक्षेत यश संपादन केलेल्या व भावी वाटचालीची दिशा ठरविणाऱ्या परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा भव्य गुणगौरव सोहळा पार पडला. या सोहळ्यात सिद्धार्थ फाउंडेशनचे सहकारी ॲडव्होकेट जोयसन परेरा, ॲडव्होकेट रणजित हाटकर, ॲडव्होकेट रूपसिंग बन्सी, ॲडव्होकेट शशिकांत आणि कल्पक म्हात्रे यांनी विशेष मेहनत घेतली. कामण येथील हनुमान मंदिरात हा सोहळा संपन्न झाला असून परिसरातील सुमारे दोनशे विद्यार्थी, विद्यार्थिनी व त्यांचे पालक यावेळी हजर होते. एकूण दोनशे यशस्वी विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या शुभ हस्ते सन्मानचिन्ह व भेटवस्तू देऊन गौरव करण्यात आला. यामध्ये या विभागात डॉक्टर, सैनिक, वकील झालेल्यांना देखील सन्मानित करण्यात आले. कामणगावची सुनबाई असलेल्या व शिक्षिका पेशाने सर्वांना परिचित अशा सौ निकिता मनोज पाटील यांचा देखील यावेळी यथोचित सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे यावेळी जागरूक वसई वृत्तपत्राच्या संपादिका सौ सोनल प्रसाद महाडिक, कार्यकारी संपादक जयप्रकाश शर्मा, पत्रकार शेहनाज शेख, दैनिक सकाळ वृत्तपत्राचे पत्रकार प्रसाद जोशी, पत्रकार कीर्तन उपाध्याय या मान्यवरांचे देखील स्वागत करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर उपस्थित माजी नगरसेवक सुनील आचोळकर, कामणचे ग्रामपंचायत सदस्य रमेश जाधव, उद्योजक अस्लम शेख व इतर मान्यवरांनी आपल्या मनोगताद्वारे उपस्थित विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी ज्येष्ठ नागरिक महादेव पाटील, मनोहर म्हात्रे, चंदन शिंगरे, रवींद्र म्हात्रे, प्रकाश म्हात्रे, डॉक्टर गोविंद पठारे, मनोज मौर्या, आकाश गायकवाड, भूषण कामणकर, प्रदीप म्हात्रे, विजय म्हात्रे, सचिन जाधव, महेश विरारकर, संतोष आचळकर व इतरही अनेक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात कामण गावातील पहिला लष्करी तरुण गौरव शर्मा, कामणची पहिली M B B S doctor Kumari Pratiksha Govind Pathare, वैमानिक पायलटचे शिक्षण घेणारी कुमारी साक्षी पठारे यांचे विशेष कौतुक करण्यात आले. या शैक्षणिक कार्यक्रमात जिल्हा परिषद शाळा कामणचे पदवीधर शिक्षक होनाजी मेस्त्री यांनी सूत्रसंचालन केले. विद्यार्थ्यांनी श्री मारुती स्तोत्र सादर करून कार्यक्रमाची सुरुवात केली. यावेळी जिल्हा परिषद शाळा कामणमधील येत्या शैक्षणिक वर्षात इयत्ता दहावीमध्ये नव्वद टक्के गुण मिळविणाऱ्या विद्यार्थ्यांना रोख पन्नास हजार रुपये पारितोषिक स्वरूपात देणार असल्याचे जाहीर करण्यात आले.
सिद्धार्थ फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष व माजी सरपंच ॲडव्होकेट दिनेश म्हात्रे यांनी आपल्या प्रास्ताविक भाषणात विद्यार्थ्यांनी शिक्षणाची जिद्द ठेवून कठोर परिश्रम करण्याची व नको त्या चुकीच्या मार्गापासून दूर राहण्याचे आवाहन केले. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, त्याचे जितके सेवन कराल तितकी तुमची शैक्षणिक प्रगती होत राहील, असेही ते यावेळी म्हणाले. जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर अनेक यशोशिखरे गाठता येतात. जिद्द आणि कष्ट याला मार्गदर्शनाची साथ मिळाल्यास प्रत्येक विद्यार्थी यशस्वी होऊ शकतो. तसेच राज्यातील शेवटच्या टोकावर असलेल्या आपल्या विभागातील कोणताही विद्यार्थी देशातील कुठल्याही बाबतीत कमी नाही. येथील विद्यार्थ्यांनी प्रयत्नांची शर्थ करून विकास साधला आहे. गुणवत्तापूर्ण शिक्षणातही येथील विद्यार्थ्यांनी यशाचा कळस गाठला आहे. कष्टाची तयारी असली आणि योग्य मार्गदर्शन मिळाले तर येथील विद्यार्थी उज्ज्वल यश संपादन करू शकतात, असे उपस्थित मान्यवरांनी म्हटले. फाउंडेशनच्या वतीने यापूर्वी विविध शिबिरांचे आयोजन करण्यात आले आहे. तर चिपळूणमध्ये झालेल्या अतिवृष्टीवेळी देखील लोकांना जीवनाश्य जीवनावश्यक वस्तूंचं वाटप देखील करण्यात आलं होतं. डोळ्यांचे शिबिर, कॅन्सर आरोग्य शिबिर व विविध उपक्रम देखील सिद्धार्थ फाउंडेशनच्या माध्यमातून आयोजित करून संस्थेचे कार्य अद्याप अविरत सुरू आहे. यावेळी सर्व प्रमुख उपस्थित मान्यवरांनी सिद्धार्थ फाउंडेशनच्या उत्कृष्ट सामाजिक कार्याबद्दल ॲडव्होकेट दिनेश म्हात्रे यांचे कौतुक केले. या कार्यक्रमाला कामण, पोमण, कोल्ही, चिंचोटी येथील शेकडो गुणवंत विद्यार्थी व त्यांचे पालक, कार्यकर्ते व पत्रकार उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अनिकेत जाधव, दीपेश घरत, प्रज्योत जाधव व इतर अनेक तरुणांनी मेहनत घेतली. त्यामुळे अतिशय उत्साहात पार पडलेल्या व विद्यार्थ्यांच्या प्रचंड सहभागाने यशस्वी झालेल्या दिवसभर या शैक्षणिक उपक्रमाची संपूर्ण गावात चर्चा सुरू होती. धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.